सदस्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करण्यात येत आहे.
पती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवजान जागृत, अष्टप्रधान वेष्टित पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजशिव छत्रपती शिव.
अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. माननीय अमितजी पवार, उपसरपंच, ग्रामपंचायत वाल्हे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. त्यांच्याबरोबर आहे सरपंच आदरणीय अतुलजी गायकवाड सर. या ठिकाणी ध्वज ध्वजारोहण ध्वजाचं पूजन होत आहे आणि थोड्या वेळात ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांनी शांतता राखायची आहे.
थोडं थोडंच ये. हम्म? थोडं थोडंच ये ना. ते हँग होते परत.
ध्वजासाठी त्रिफळ अर्पण होत आहे. अमितजी पवार साहेब, जोरदार टाळ्या.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
भगिनी, त्याचबरोबर शालेय विद्यार्थी, शिक्षक या सर्वांना मी वाल्हेकर ग्रामस्थांतर्फे आपल्या सर्वांना या स्वातंत्र्यासाठी आपण आज प्रतिज्ञा करत आहोत. त्यासाठी
परेड.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपराचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे व प्रत्येक निवडणुकीत यांच्या टाळ्या वाजवून तिचं कौतुक करावं. तृतीय क्रमांक कुमारी पूनम रवींद्र गोडसे यांची आपण तिथे टाळ्या वाजवून कौतुक करावे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक सदस्यांचे सक्रिय मार्क मिळाले. तृतीय क्रमांक संजय मदने. त्याचबरोबर चव्हाण. टाळ्या वाजवून कौतुक करावं. द्वितीय मुंगे आपण तृतीय क्रमांक सन्मान करावा. त्याचबरोबर आपण
आपलं ते म्हणायचं आणि द्यायचं सोडून.
त्याचबरोबर दहावी प्रथम आलेला वेदांत ट्रॉफी हे कैलासवासी चंद्रकांत यांच्या स्मरणार्थ मी ठेवलेले आहे. हे ट्रॉफी आणि हे बक्षीस.
मानसी बाळकृष्ण पवार विद्यालयाचे प्राचार्य निलेश सर यांच्या शुभ हस्ते सन्मान होत आहे. त्याचबरोबर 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 ग्रामपंचायत सत्कार करावा. अध्यक्ष हनुमंत भुजबळ, कुठे हनुमंत भुजबळ कुठे?
स्वातंत्र्य दिनाच्या मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य चळवळीमधील सहभागी सर्व क्रांतिकारक, त्याचबरोबर भारताच्या जडणघडणीमध्ये ज्यांचं मोलाचं साथ लाभलं, जे सर्व समर्थ झालं, या सर्वांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. त्याचबरोबर आत्ताच या ठिकाणी आपल्या पॅरिस येथे पार पडलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातील भारताला आपल्या एक पाच ब्रान्झ पदक आणि एक सिल्वर अशा पद्धतीचे सहा मेडल प्राप्त केलेल्या खेळाडूंचं मी या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आपल्या वाल्हे गावातील, वाल्हे परिसरातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान केला, त्या विद्यार्थ्यांकडून त्यांचंही आता सध्या आपण सगळ्यांच्या वतीनं मी हार्दिक असं अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की त्यांच्याकडून काहीतरी आपण प्रेरणा घ्यावी आणि त्यासाठी हे सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आपण ग्रामपंचायतीच्या मार्फत आयोजित करत असतो. विद्यार्थ्यांनी देखील थोडासा मोबाईलचा वापर कमी करून मैदानावरील खेळ खेळत आपली शारीरिक आणि बौद्धिक क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करून भारताचं उज्ज्वल भविष्य तुम्ही आहात हे सिद्ध करून दाखवण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील असलं पाहिजे. त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये जी दुष्काळी परिस्थिती आपल्या इथं निर्माण झाली होती, त्या दुष्काळी परिस्थितीच्या कारणास्तव आपले वाल्हे आणि वाल्हे परिसरातील सर्व शेतकरी बांधव थोडेसे चिंताग्रस्त झाले होते आणि त्यांना एक मायेचा आधार भारतीय जैन संघटनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी चारा छावणीकडून मिळाला, त्याबद्दल त्या ठिकाणी आपल्याला केलं त्याबद्दलही मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक असं आभार मानतो. त्याचबरोबर मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याकडं पाण्याची टंचाई.